आता युबीटीच्या काही लोकांनी मध्ये पत्रकार परिषद घेतली, जे चार वेळा माझ्यासमोर उभे होते. जसं मुघलांच्या काळामध्ये संताजी धनाजी दिसायचे कुठेही गेल्यानंतर, सकाळी गेल्यानंतर सुद्धा नदीवर किंवा काय, तसं ह्या लोकांना मी दिसतो. एखादी टीका करावी, त्यांनी विचारलं की एकनाथ शिंदे साहेबांना का लागतात? आता युबीटी मध्ये असताना मग तुम्हाला रवींद्र चव्हाणांचे PA Aniket Patwardhan का लागतात? त्यांच्यामार्फत भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या गोष्टी का करता? काही लोक भाजपातले माझ्याकडे पाठवता की मी भाजपामध्ये येतोय, मला घ्यायला सांगा म्हणून. हे कशासाठी? त्याच्यामुळे राजकारणात तुम्ही युबीटी मध्ये काम करताय, तुम्ही उद्धवजींचं नेतृत्व स्वीकारलंय, तुम्ही त्यांचं काम करा ना. इकडे खड्डे पडले, तिकडे खड्डे पडले, मी सक्षम आहे. हे सगळं करून तुम्ही चार वेळा माझ्या विरोधात उभे राहिलेले होते आणि रत्नागिरीकरांनी तुम्ही काय आहेत आणि Uday Samant काय आहे दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो आणि देशातला भारतरत्नांचा शिल्पाचा अनावरण सोहळा हा देशातला प्रथम होता म्हणून एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. पण मी अनिकेत पटवर्धन जे रवींद्र चव्हाणांचे PA आहेत त्यांच्याकडे माझा प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, मला काहीतरी मिळवून द्या म्हणून मी कधीच गेलो नाही. आणि माझ्याकडे जे काही आले की ह्यांना बीजेपीमध्ये जाताना अडचण करू नका, हे देखील माझ्याकडे पुरावे आहेत. त्याच्यामुळे राजकीय उगाचच मला कोणी शिकवू नये. ज्यांना कोणाला त्यांना उभं करायचं आहे, अजून काय राजकारण करायचं त्यांनी करावं, शेवटी लोकशाहीतला हा भाग आहे. पण